Maharashtra राज्याचे कृषी कॅबिनेट मंत्री माणिकराव कोकाटे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाप्रसंगी आले असताना धुळे शहरातील पंचतारांकित असलेल्या हॉटेल टॉपलाईन येथे मुक्कामाला आज होते. आज सकाळी महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात ऑनलाईन रमी खेळणारे कृषी मंत्री असून वारंवार शेतकरी विरोधात भूमिका घेणारे, महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरोधात टीका करणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जोरदार निषेध करून चले जाओ चले जाओ माणिक कोकाटे चले जाओ, महाराष्ट्र राज्याच्या पवित्र विधिमंडळात मंदिरात जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करा अशी जोरदार घोषणा देत शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत कृषी मंत्र्यांचा धुळे जिल्हा दौऱ्याला प्रचंड विरोध केलाय. धुळे जिल्ह्यामध्ये महिनाभरापासून समाधानकारक पाऊस नसताना शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले असताना तसेच धुळे जिल्ह्यातील कांदा व कापूस उत्पादक शेतकरी संकटात असताना त्यांच्या बांधावर न जाता खाजगी पेट्रोल पंपाच्या उद्घाटनासाठी कृषी मंत्र्यांना वेळ मिळतो अशी भूमिका मांडत शिवसेनेच्या वतीनं हॉटेल टॉपलाईन येथे कृषी मंत्र्यांच्या विरोधात जोरदार निदर्शने व आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या विरोधात वारंवार अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी करत सुमारे दोन तासभर शिवसैनिकांनी कृषी मंत्र्यांना हॉटेल टॉप लाईन बाहेर पडूच दिले नाही. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, हेमराज पाटील, गजेंद्र पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, विकास शिंगाडे, पंकज भारसकर, सागर निकम, पिंटू ठाकूर, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, वैभव पाटील, केतन भामरे, गुलाब देवरे, मनोज पाटील कुंडाणे, अमोल पाटील, विजय चौधरी, शांताराम माळी, ईश्वर मराठे, सावता माळी, महादेव उपस्थित होते.
आत्ताचा हा विरोध जर या महायुती सरकारमधले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी जर बघत असतील तर त्यांना या ठिकाणी एकच सांगणं आहे की अजित पवार या महाराष्ट्राला उपदेशाचे डोस पाजत असतात. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या विषयी बेताल वक्तव्य या कृषी मंत्र्यांनी वारंवार केलेले आहेत. ऑनलाईन रमी विधिमंडळासारख्या पवित्र मंदिरामध्ये तो ऑनलाईन रमी खेळतो. अशा मंत्र्याला तुम्ही मंत्रिमंडळामध्ये किती दिवस अभय देणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि अजितदादांना आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की अजितदादा, तुम्ही जर या महाराष्ट्राचे खरंच भूषण व व्यक्तिमत्व जर असाल तर अशा मंत्र्याच्या ढुंगणावरती तुम्ही लात मारा आणि याच्या मंत्रिमंडळावर हकालपट्टी या ठिकाणी करा. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सण विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का, असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
या ठिकाणी विधिमंडळाचे पावित्र्य नष्ट करण्याचे काम या माणिकराव कोकाटेंनी केलं आहे. त्यांनी एक कृषी मंत्री असताना देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नांवर चर्चा चालू असताना त्यांना लाज वाटली पाहिजे होती. त्यांनी जुगार खेळला आणि हा निषेधार्ह आहे. त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री उपस्थित असताना त्यांच्यासमोर जुगार खेळला जातो. या माणिकराव कोकाटेवर बी एन एस कायदा दोनशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. सामान्य माणूस जर गुन्हे पत्ते खेळतो, जुगार खेळतो, त्याला अटक केली जाते, त्याला दोनशे एकोणनव्वद प्रमाणे कारवाई केली जाते. यांच्यासुद्धा कारवाई करा अशी आमची मागणी.
अरे.